भिवंडीत प्रतिबंधात्मक प्लास्टिकवर कारवाई, 1000 किलो प्लास्टिक जप्त, 5 हजार रुपये दंड वसूल. पालिका आयुक्त अजय वैद्य यांनी भिवंडी शहरात विशेष स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. या स्वच्छता मोहिमेअंतर्गत प्लास्टिक मुक्त भिवंडी करण्याचा देखील संकल्प केला असून यामध्ये सिंगल यूज प्लास्टिक वापर करू नये अशा शासनाच्या सूचना आहेत व त्यानुसार पालिकेने अधिनियम पारित केले आहेत. त्यानुसार पालिका आयुक्त अजय वैद्य यांच्या आदेशाने विशेष पथकाने कारवाई केली असून शहरातील बाजारपेठ ऋषभ होलसेल या प्लास्टिक दुकानावर कारवाई करत एकूण 1000 किलो प्लास्टिक जप्त करून 5 हजार रुपये दंड वसूल करण्यात आला आहे.
होतं की ही कारवाई या एवढ्यापुरती अवलंबून नसून यापुढे चालू राहील. आचारसंहिता संपता संपता आमच्या जे काही पथक आहे पर्यावरणविषयक आणि प्लास्टिकची जी काही चोरी जी आहे, या प्रकारचे प्लास्टिक जे आहे, या प्रकारचा साठा करणारी जी मंडळी आहेत यांच्यावर आमचं पथक लक्ष ठेवून होतं. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक महामंडळाच्या जे आमचे इथले अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर ही संयुक्त कारवाई महापालिकेने आज पूर्ण केलेली आहे आणि 1000 किलोच्या आसपास प्लास्टिक सापडलेलं आहे आपल्याला. बाजारपेठ एरियामध्ये ऋषभ प्लास्टिक LLP म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीकडून हे आम्ही प्लास्टिक जप्त केलेलं आहे. अशाच प्रकारची कारवाई पुढे देखील चालू राहील. या कंपनीवर 5 हजार रुपये दंडाचा प्राथमिक स्वरूपाचा गुन्हा आम्ही करून एवढी दंडवसुली देखील आम्ही केलेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Bhiwandi.